आज आपण मराठीच्या पुस्तकातील पान नंबर अकरा यावरील चित्र पूर्ण करा पाहणार आहोत. चला तर हे चित्र ठिपक्याने जोडूया आणि त्यावर अक्षरे लिहूया. बघा बरं, अक्षरे क्रमाने लिहा, त्याप्रमाणे ठिपके जोडा आणि चित्र पूर्ण करा आणि रंगवासुद्धा. हं, बघा आता ह्या चित्रामध्ये सुरुवात कुठून करायची आहे? त्याची टोपी दिसते का तुम्हाला? हं, मग त्या टोपीपासून आपण ती अक्षरं जोडूया. पहिलं अक्षर दिसतंय का? पहिलं अक्षर आहे अ. चला जोडूया. आ, ई, आता इथे लिहूया ई. ईच्या पुढचं अक्षर लिहिलं आपण. ई नंतर येतं उ. उ, ए, ॲ. जोडा ठिपका. ॲ नंतर ऐ, ओ, ऑ, औ. अक्षरे लिहा आणि ठिपका जोडा. औ नंतर अम, आहा, कोपऱ्यामध्ये क, ख, ग, इथे घ, ण. आता च लिहिलेलं आहे बघा. चच्या पुढचं अक्षर आपण लिहायचं आहे छ, ज, झबले झ, ण. पुढचं अक्षर बघा, टरबूज ठ, ठसा ठ, डब्याचा ड, ढगाचा ढ. येतंय का? न, तलवार त, थवा थ, द धनुष्याचा ध लिहिलंय का? न बघा तिथे अक्षर लिहिलेलंच आहे पतंग प. फ लिहिला आपण, ब भ म य लिहिलेलं आहे, र ल फ श श लिहिलेला आहे षटकोणाचा, ससा स ह ळ क्ष आणि ज्ञ. बघा आपलं चित्र असं पूर्ण झालेलं आहे. सगळे ठिपके आपण जोडून घेतले आहे. आता आपण हे चित्र रंगवूया. तुमचे आवते आवडते रंग घ्यायचेत हां, आणि तुम्ही छान हे चित्र मस्तपैकी असं रंगवायचं आहे. बघा मी असं रंगवलं आहे. तुम्ही पण छान चित्र रंगवा आणि वर्गात आपापल्या शिक्षकांना दाखवा. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.